हे गुड मॉर्निंग मित्रांनो, मी vikrant sawant घेऊन आलोय नवीन व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. तर मित्रांनो, आश्रमात येऊन आपल्याला साधारण एक चार महिने झालेले आहेत. तर हे चार महिने खूप सुंदर असे गेलेले आहेत. एक नवीन एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी, कारण खूप साऱ्या गोष्टी बघितल्या इथं राहून. त्यानंतर माझे मागचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर आपल्या चॅनेलवरती जाऊन आपले व्हिडिओ नक्की बघा, कारण त्याच्यामध्ये इथल्या आजी आजोबांचे राहणीमान असेल, त्यांचं एक व्यक्त केलेलं मत असेल, ते मी मागच्या व्हिडिओजमध्ये मी दाखवलेलं आहे. तर ते बघायला विसरू नका, चॅनलमध्ये ते व्हिडिओज आहेत. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, मित्रांना खूप साऱ्या प्रमाणात शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब अजून जर कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करूया आजच्या अमेझिंग दिवसाला. Stay tune. नाश्ता आलाय, फक्त मला आज कॉफी घ्यायची होती, त्याच्यामुळे ऑनलाईन झोमॅटोवरती मी कॉफी मागितली आहे. एक दहा ते पंधरा मिनिटात येईल, त्याच्यानंतर मी नाश्ता करेन. ॲक्च्युली मम्मी नाश्ता करायला लागली आहे, तर बघूया त्याच्यानंतर काय काय इथं घडतंय, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर सुंदर अशी कॉफी घेतली आहे आणि कॉफी घेतल्यानंतर एवढं फ्रेश वाटतंय. कॉफी घेतली, त्याच्यानंतर थोडीशी कामं होती, ती कामं केली. आता काल आम्ही ॲक्च्युली गेलेलो दवाखान्यात, थोडंसं चेकअप होतं मम्मीचं. तर येताना हरभरे आणलेत, जे आपले काय म्हणतात मम्मी त्याला,
हरभऱ्याचे ढाळे.
हे डहाळे. तर ते म्हणजे हरभरे वेगळे करायचेत, हरभरे खुडायचे है ना,
हा, त्याचे घाटे काढायचे.
हरभऱ्याचे घाटे काढायचे आहेत. तर ते काम आहे, तुम्हाला मी दाखवतो. भरपूर आणलेले, त्याच्यातले निम्मे काल बऱ्यापैकी मम्मीने त्याचे काय म्हणतात डहाळे,
ढाळे आणले आणि त्याचे घाटे काढायचे. ते कढईत कढईत भाजायचे काळपट.
हा घाटे घाटे घाटे, सॉरी ते विसरतोय मी. हा हा, तर असं सगळं आहे म्हणजे.
पूर्वी ते चुलीवर करायचं आणि आता आपल्याकडे चूल नाही, गॅस आहे, मग गॅसवर ठेवायची कढई आणि त्यात ते भाजून काढायचं.
हा, गॅसवरती मग ते
आणि त्याला ना गावाकडे हावळा म्हणतात, हावळा.
हावळा हावळा मित्रांनो माहिती असेल तुम्हाला, कमेंट करून सांगा कोणी कोणी हावळा खाल्लाय. आणि इथं तुम्हाला दाखवतो ना बघ, हे बघा, हे असे हरभरेचे ढाळे आहेत, एवढ्या हे आणलेत, भरपूर आणलेत.
ते अर्धे राहिलेत, आपण ते सोललेले दाखव की ते बघ त्या पातेल्यात आहेत.
सोल सोललेले पण दाखवतो. हरभरा बघा केवढा आहे, असे भरीव आहे का, एवढा भरीव.
हरभरे खाण्याची मजा लहानपणी सगळ्यांनीच घेतली आहे आणि आता ते परत खाताना आपण थोडंसं नॉस्टॅल्जिया आपल्याला येतो, आपण त्या आठवणींमध्येच जातो. तर असं हरभऱ्याची मजा आहे. भरपूर मम्मीने असे सोलून ठेवलेत, आता ते संध्याकाळी हो तुम्हाला दाखवतो थांबा. तर हे बघा, हे असे घाटे काढलेत आपण डाळ्यांमधून, मम्मीने काढलेत ॲक्च्युली. असे भरपूर ढाळे आहेत जे आपण आता थोड्या वेळाने हे करणार आहेत, त्याचे हरभरे काढणार आहे. आणि त्याच्यानंतर मग गॅसवरती कढईमध्ये ते तापून भाजून त्याला मस्तमध्ये असं खायचे. तर ओव्हरऑल असा आहे. आणि बाहेर बऱ्यापैकी चेंजेस केलेत, मी तुम्हाला दाखवतो. बाहेर असे चेंजेस केलेत. ही मशीन आहे, एवढी भारी आहे, तुम्हाला दाखवतो आता. हे ॲक्च्युली हे असं ऑन करायचं, हे ऑन झालं, <coughs> स्टार्ट. दहा मिनिटाचा टायमर आहे. वाऊ, <laughs> हे असं आहे, हे पूर्ण व्हायब्रेट करते बॉडीला, ज्याच्यामुळे अंग <coughs> हरभरा खाल्ला सॉरी, ज्याच्यामुळे तुमचं अंग पूर्ण असं मोकळं होतं. वाव, झुक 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 झुक. भारी आहे हे मशीन. ऑटो मोड, टायमर आहे. बापरे, बस करतो. अरे बापरे, ह्याच्यावरून उतरल्यावर ते असं थोडंसं भेलकंडल्यासारखं झालं. तर हां, तुम्हाला चेंजेस दाखवायचे होते. हे बघू शकता, सुंदर असं स्केच काढलंय. स्केच नाही, पेंटिंग. आज अंगारकी संकष्टी आहे, त्याच्यामुळे दर्शन घ्या गणपती बाप्पांचं. फोन वाजत होता. तर हे तुम्हाला मी लास्ट टाइम दाखवलेलं, तर याचे असे डोअर्स लावलेले आहेत किचन कट्ट्याला, जे किचनचे कप्पे जे असतात ते मॅच होतंय. सनमायका अगदी योग्य पद्धतीने आणलाय त्यांनी, कलर त्याला मॅच होतोय. इथं डायनिंग होता, तो थोडासा अलीकडे सरकवलाय, कारण इथं दोन मोठे कपाट येणार आहेत. ओव्हरऑल असं आहे.
तर अशी व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट व्हायला लागली इथं. तर तुम्हाला दाखवतो, हे असं तिकडं आजी बसलेत बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असतो ते. झूम केलंय बऱ्यापैकी, आता किती क्लिअर तुम्हाला दिसतंय, बऱ्यापैकी दिसतंय. आणि ती आपली ब्ल्यू कलरची बाईक ती तिथे आहे, त्या आजी तिथे बसल्यात. आजी <laughs> सर आलेत. <laughs> हे आमचे धोत्रे सर, जे या आश्रमाची सगळी व्यवस्था बघतात. तर ओव्हरऑल असं आहे. आता आपण हरभऱ्याचे घाटे सोलायला घेऊयात. थोडासा आतमध्ये आल्यावरती अंधुक अंधुक वाटतं. काय होतंय की मला ब्राईटनेस जास्त असला की याच्यामध्ये थोडासा लाईट इफेक्ट जाणवतोय मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये, त्याच्यामुळे मला पडदे लावावे लागतात. तर ठीक आहे, काही अडचण नाही. आता आपण हरभरे सोलायला घेऊयात, हरभऱ्याचे घाटे सोलायला घेऊयात. तर हरभऱ्याचे डहाळे घेतलेत, याचे घाटे आता आपण काढणार आहोत. कारण कसं आहे मित्रांनो की आत्ता हा जो जानेवारीचा महिना आहे ना, तर याला शाळूचा महिना म्हणतात. म्हणजे का तर शाळू जो असतो ना तो आता कोवळा यायला चालू झालेला असतो. तर त्या कोवळ्या शाळूचं सगळीकडं म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या भागांमध्ये हुरडा पार्टी करतात बघा. तर हुरडा पार्टी आपल्याला करायची होती ॲक्च्युली, पण आता तो शाळू आपल्याला इथं मिळणार नाही आणि मिळाला नाही, त्याच्यामुळे हरभरे आता आपण आणलेत. तर ते हरभरे आता मस्तमध्ये त्याचं हे करणार आहे, त्याला असं कढईमध्ये भाजून खायचे, कारण चूल आता इथं अवेलेबल करता येणार नाही, बनवता येणार नाही, त्यामुळे आता आपण गॅसवरती करायचं असं आहे. तर हुरडा पार्टी तुम्ही देखील केली असेल, केली असेल तर कमेंटमध्ये सांगा नक्की. बघा ना किती भरीव असे हरभरे येथे, हे बघा दिसतंय तुम्हाला, पडला, किती भरीव आहे. शाळेच्या आठवणी, जुन्या आठवणी जाग्या झाल्या आमच्या वेळेच्या. आमच्या वेळेच्या म्हणजे काय एवढ्या जुन्या जमान्यातलं नाही आहे मी, एक साधारण दोन हजार पाच सहाच्या दरम्यानच्या आठवणी आमच्या. तर त्यावेळेला आम्हाला बाईक वगैरे, आत्ता कसं मुलांना शाळेत जायला बाईक आहे, त्याच्यानंतर स्कूल बसेस आहेत. आमच्या वेळेला एवढं काही नव्हतं. हायस्कूलला जायला आम्हाला पायीच जायचं आम्ही. तर जाताना कुठं हरभऱ्याचं शेत वगैरे जर दिसलं ना तर त्याच्यात जायचं, हरभरे काढायचे, शाळेत घेऊन जायचे, असं ते असायचं, मजा यायची. तुमच्या देखील काही शाळेच्या आठवणी असतील तर कमेंट करून नक्की सांगा.
थोडंसं नॉस्टॅल्जिक होतंय ते, म्हणजे जुन्या जमान्यात गेल्यासारखं वाटतंय. अजून तसं गावाकडच्या साईडला मुलं करतात बरं का, हे सिटीमध्ये शक्यतो जास्त बघायला मिळत नाही, की म्हणजे शेती नसतेच सोडा, त्याच्यामुळे काय बघायचा हेच येत नाही. पण गावी अजूनही असतं. ॲक्च्युली काय आहे की आता इथं येऊन चार महिने झालेत, तर आम्हाला देखील गावची आठवण यायला लागली. तर <laughs> बघूयात आता, बघू या नेक्स्ट मंथमध्ये गावी जायचं प्लॅनिंग आहे आमचं, कारण आता मम्मीची ट्रीटमेंट पण थांबलेली आहे, व्यवस्थित तब्येत आहे, गोळ्या चालू आहेत, त्याच्यामुळे काय गावी गेलेलं योग्य. सिटीमध्ये कसं होतंय, वातावरण छान आहे, पण कसं होतं पोल्युशन जास्त आहे, त्याच्यामुळे बाहेर फिरता येत नाही. काय असेल ते मग बऱ्यापैकी घरातच बसायचं असं आहे. गावी तसं नाही, पोल्युशन कमी आहे, तुम्ही बाहेर फिरू शकता, धूळ नसते जास्त. बऱ्यापैकी सोललेले आहेत हरभरे. आणि हो, थंडी गेल्या दोन दिवसामध्ये बऱ्यापैकी कमी झाली आहे, चांगली गोष्ट आहे, कारण यावेळेला दरवर्षीपेक्षा जास्त थंडी आपल्या भागात पडलेली. जरा कमी आपलं कुलू मनालीच झालेलं, बर्फच पडायचा बाकी होता, तर त्याच्यामुळे त्रास खूप झाला, बऱ्याच लोकांना त्रास झाला, पण आत्ता नॉर्मल आहे, त्यामुळे ठीक आहे. तर हरभऱ्याचे घाटे सोलून झाले, आता ते आपण भाजायला घेऊयात गॅसवरती बरं का, चूल नाही आहे, परत एकदा सांगतो. झालेत बऱ्यापैकी झालेत, मम्मीने पण सोललेत काल, ॲक्च्युली सोलून ठेवलेले बऱ्यापैकी. तर चला हरभऱ्याचे घाटे खाऊयात. तर चला हरभरे भाजून घेऊयात, त्याच्यानंतर भेटतो मी तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही हावळा पार्टी केली की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि हे असे हरभरे, ही आमची हावळा पार्टी, स्वाद आहे हो, स्वाद आहे.
हावळा पार्टी, कच्चे हरभरे, हरभऱ्याचे डहाळे, त्यानंतर त्याचे काढले घाटे आणि मग ते भाजले, त्याच्यापासून एवढे अप्रतिम अशी स्वादिष्ट हरभऱ्याची टेस्ट घ्यायला मिळते. ही अशी आमची थंडीमधली हावळा पार्टी.
आमची आजी म्हणजे माझी आजी, आम्ही लहान असताना देशी हरभरा अशी ते चबळ घ्यायचं, त्याच्यात भाजायची आणि असा हा हावळा कपड्याच्या पिशवीत बांधून मामाकडे पाठवायची की खायला मजा यायची.
हम्म.
आणि ते कसं माहिती आहे का विक्रांत, जरा चुलीवर भाजलेलीची चवच जरा वेगळी असते है ना.
हम्म. चुलीवरची चव छान असते.
आता हे गॅसवर म्हणजे दुधाची तहान ताकावर भागवल्यासारखं आपलं चालू आहे, पण मनात आणायचं की मस्त थंडीतली Hawla party.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> हावळा पार्टी. तर ही अशी हावळा पार्टी तुम्ही सगळे देखील करा, आवर्जून करा, कारण या थंडीच्या महिन्यातच याचं महत्त्व आहे. कारण हे या थंडीच्या महिन्यातच हरभरे वगैरे येतात. नक्की करा. चला आता थोडं काम आहे एडिटिंगचं, एडिटिंगचं काम करतो. माझं पर्सनल थोडं एक दोन काम आहेत ती करतो, त्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, हावळा पार्टी मगाशी आम्ही केली, गॅसवरती होती पण केली. त्याच्यानंतर थोडंसं काम होतं ते काम केलं आणि आत्ता कामावरून जेवण आले, तर जेवण करणार आहे. तुम्हाला दाखवतो काय काय जेवण आलं. तर अशा पद्धतीने म-, हे माझं ताट आहे, त्याच्यामध्ये भाजी आहे, आमटी आहे, ताक आहे, चपाती आणि भात आहे. आणि त्याच्यानंतर हे मम्मीचं ताट आहे. आता ॲक्च्युली आज अंगारकी संकष्टी आहे, त्याच्यामुळे, अ, इथं बऱ्यापैकी सर्वांचा उपवास असतो आश्रमामध्ये, त्यामुळे हे केलेलं आहे. अ, खिचडी आहे शाबूची, ताक आहे आणि हे मम्मीचे ड्रायफ्रूट्स असतात ते ॲक्च्युली सकाळी खाते मम्मी नाश्त्याच्या वेळी, पण आज थोडासा नाश्ता जो होता तो आमचा, अ, जास्त प्रमाणात झाला. ॲक्च्युली मम्मीचा उपवास नाही आहे, तर आम्ही आज सकाळी नाश्त्याला इडली आणि मेदूवडा खाल्लेला.
त्याच्यामुळे पोट तर आहेच गच्च, पण मम्मीला शाबूची खिचडी खूप आवडते, त्यामुळे मम्मी आता शाबूची खिचडी खाणार आहे. तर जेवण करतो मस्त. मध्ये थोडंसं काम, आता तुम्ही बघू शकता माझं सेटअप चालूच आहे. ओव्हरऑल आजचा व्लॉग जो होता तो असा होता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगत जावा की कसा वाटला व्हिडिओ ते. आणि जे कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सामील व्हा. तर चला लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. आत्ता येतो.